माथेरान येथील पेप किल्ला येथे ट्रेकसाठी आलेला एक ट्रेकर पाय घसरून तब्बल 70 फूट खोल दरीत कोसळला. मात्र दैव बलवत्तर म्हणून तो दरीतील झाडाला अडकल्यानं थोडक्यात बचावला. या घटनेनंतर सुरू झालेल्या 8 तासांच्या धडपडीअंती माथेरान सह्याद्री आपत्कालीन सामाजिक संस्था आणि स्थानिक तरुणांच्या मदतीनं त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आलं.
विशाल चव्हाण असं या ट्रेकरचं नाव असून तो आपल्या भावांसह म्हणजेच मनोज चव्हाण, अभय गोरिवले, विजय गोरिवले आणि एका 6 वर्षाच्या मुलासोबत ट्रेकसाठी आला होता. विशाल हा अंबरनाथ येथील लक्ष्मीनगरमधील रहिवाशी आहे. त्यानं आपल्या भावांसोबत शनिवार दिनांक 31 मे रोजी पेप किल्ला ट्रेकसाठी नियोजन केलं होतं. सकाळी 10 वाजता त्यांनी मोटरसायकलनं नेरळ फणसवाडी गाठली आणि तिथून पायी ट्रेकसाठी सुरुवात केली. मात्र गावाजवळ पायवाट चुकल्यानं विशालनं आपल्या साथीदारांना एका ठिकाणी थांबवलं आणि पुढील वाट शोधण्यासाठी त्यानं एकट्यानं उभा डोंगर चढायला सुरुवात केली. या काळात मान्सून सुरू झाल्यानं पायवाट निसरडी झाली होती. याच कारणामुळे दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास विशालचा तोल गेला आणि तो थेट 70 फूट खोल दरीत कोसळला. सुदैवानं दरीतील जंगलात असलेल्या कारव्याच्या झाडाला तो अडकला आणि त्याचे प्राण वाचले. डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली होती, परंतु त्यानं थोडा वेळ शुद्धीत राहून आपल्या मोबाईलद्वारे भावाला घटनेची माहिती दिली. मदतीसाठी मनोज आणि इतर सहकारी धावून आले, मात्र दरीतील खोल रचनेमुळे त्याला वर काढणं शक्य झालं नाही. यानंतर तात्काळ माथेरान सह्याद्री आपत्कालीन सामाजिक संस्थेची आणि स्थानिक तरुणांची मदत मागवण्यात आली. या रेस्क्यू मोहिमेत वैभव नाईक, सुनील ढोले, चेतन कळंबे, महेश काळे, भूषण शिंदे यांसह स्थानिक ग्रामस्थ विशाल फसाली, जगदीश फसाली, योगेश खडके आणि सूरज साळवी सहभागी झाले. सर्वांच्या अथक प्रयत्नांमुळे रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास विशाल आणि त्याच्या 2 सहकाऱ्यांना सुखरूप डोंगराच्या पायथ्याशी बाहेर काढण्यात यश आलं. यानंतर विशालला पुढील उपचारांसाठी अंबरनाथ येथे हलवण्यात आलं. या धाडसी रेस्क्यू मोहिमेमुळे माथेरान सह्याद्री आपत्कालीन सामाजिक संस्था आणि स्थानिक तरुणांच्या कार्यतत्परतेचं सर्वत्र कौतुक होतंय. त्यांनी वेळीच दाखवलेल्या साहसामुळे एका तरुण ट्रेकरचे प्राण वाचले. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.